नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहिलं तर सगळ्यांना खुशखबर द्यायची आहे की आपण सतत जे सिडकोच्या रिगार्डिंग, किमतीच्या रिगार्डिंग आपण व्हिडिओज बनवत होतो आणि तसेच आपले माननीय आमदार विक्रांतदादा पाटील हे सुद्धा कंटिन्यूस त्या गोष्टीसाठी लढत होते सामान्य नागरिकांसाठी. तर आजचा हा व्हिडिओ आहे आपला त्याच गोष्टी रिलेटेड आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला सगळ्या जी इन्फॉर्मेशन आहे ती प्रॉपरली देईन. ज्या ज्या गोष्टी डिस्कस झाल्या त्यासुद्धा सांगेन, किती टक्क्यांनी किमती कमी झाल्या ते सुद्धा सांगेन आणि कशा आहेत, कोणत्या घरांसाठी आहेत ते सुद्धा आपण डिस्कस करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेले कित्येक महिने, एकंदरीत एक वर्षभर झालं चालू आहेत आणि ज्या गोष्टी आहेत मीटिंग्स रद्द झाल्या टेक्निकल रिझन्समुळे, काही दुसऱ्या रिझन्समुळे. पण आत्ताच्या मिळालेल्या माहितीनुसार जे नागपूर अशी अधिवेशन चालू होतं, हिवाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना सुद्धा माहिती असेल आपले माननीय आमदार विक्रांतदादा पाटील यांनी हा मुद्दा उचललेला, त्यांनी आंदोलन केलेले, त्यांनी जशा डॉक्युमेंट्ससुद्धा सादर केलेला की प्राइसिंग स्लॅश ज्या प्राइसिंग कमी होत नाही त्याचे काय रिझन्स आहेत. त्यांनी काही मुद्दे मांडलेले DPIच्या रिगार्डिंग, टेंडर प्लॉटच्या रिगार्डिंग, सिडकोच्या अधिकारी जे PMAYच्या बद्दल बोलतात त्या गोष्टी मांडल्या. सो या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या आणि त्यानंतर आपले महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, जे नगरविकास मंत्रीसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा नाराजी व्यक्त करत सिडकोच्या अधिकाऱ्यांना पूर्ण गोष्टी ओव्हरलुक म्हणजे पूर्ण गोष्टी प्रॉपरली डॉक्युमेंटेड करून सगळ्या गोष्टींवरती स्टडी करून अभ्यास करून तो एक अहवाल बनवायला सांगितलेला. आणि त्याचाच आज फायदा आपल्याला असा भेटलेला आहे की सिडकोच्या ज्या किमती आहेत, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, एकंदरीत भरपूर आंदोलनं चालू होती. जेव्हा ती घरं आली त्याच्यानंतर भरपूर जणांनी बुक केलेली होती, कमीत कमी 1 लाखापर्यंत असं काहीतरी झालेलं होतं. त्यानंतर प्राइसिंग आल्या, प्राइसिंग आल्यानंतर बहुतांश लोकांनी मागे घेतलं की ही प्राईस जास्त आहे. यानंतर त्यांनी आंदोलनंसुद्धा केली की ही प्राइसिंग कमी झाली पाहिजेत, कुठे ना कुठे याला दिलासा भेटला पाहिजेत, कारण सिडकोची जी घरं आहेत ती सर्वसामान्य नागरिकांसाठी आहेत आणि ह्याच्यामध्ये फायदा नाही बघितला पाहिजे. आपण सुद्धा भरपूर व्हिडिओज बनवलेले त्याच्यावरती की प्राइसिंग कमी झाली तर एकंदरीत सगळ्यांनाच फायदा होईल, जे लोक घर बघतायत, ज्या लोकांचं पहिलं घर घेण्याचं स्वप्न आहे, तर या सगळ्या गोष्टी लोकांना फायदा झाला पाहिजे. आणि आज कुठे ना कुठे तीच गोष्ट झाली आहे की ज्या किमती आहेत त्या कमी झालेल्या आहेत. तर एकंदरीत जी माहिती प्रॉपरली आहे मी तुम्हाला ती सांगतो. ज्या प्रकारे आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सिडकोच्या ज्या किमती आहेत त्या 10% कमी करण्यात येणार आहेत आणि 10% कमी करण्यात आल्यानंतरच पुढची जी आहे 17,000 या किंवा 17,000 घरं जी बांधलेली आहेत ऑलरेडी. सो हे जे नॉड आहे ते तळोजा आहे, खारघर आहे, पनवेल आहे, द्रोणागिरी आहे, कळंबोली आहे, तर असे नोड आहे तिथे 17,000 घरं बांधलेली आहेत. तर त्या ठिकाणाची प्राईस जी आहे ती 10% कमी केली जात आहे. तर भरपूर जणांना आता असं वाटेल की 10% म्हणजे एवढं वाढवून सांगताय तुम्ही, बट कुठे ना कुठे जिथे आपण काहीच वाढत नव्हतं तिथे 10% दिलासा असतो. हा सुद्धा एक चांगली, ही सुद्धा चांगलीच गोष्ट आहे. तर सतत त्या गोष्टी होत होत्या त्या ठिकाणी आपल्याला असं एक बघायला भेटतं की 10% प्राईस स्लॅश झालेत, ज्याप्रमाणे मी जे नोट सांगितले. सो एकंदरीत आता 10% रिडक्शन होऊन 10% स्लॅश होऊन जी प्राइसिंग असेल ती आपल्याला बघायला भेटेल पुढे जी लॉटरी निघेल ती. आता लवकरात लवकर ती लॉटरी निघेल आणि आपल्याला कळेल गोष्टी कशा आहेत काय आहेत. एकंदरीत मी तुम्हाला एक सांगतो असं, अजून एक मुद्दा होता जो त्यानंतर प्रेस कॉन्फरन्स घेतलेली जेव्हा माननीय आपले आमदार जे आहेत विक्रांतदादा पाटील, त्यांनीसुद्धा हा मुद्दा मांडला की जी घरं 45 लाखापेक्षा कमी आहेत, ओके, त्याच्यामध्ये तर 10% कमी होणारच, म्हणजे 4.5 लाख रुपये कमी होणार, प्लस जो GST लावतात ते लोक 45 घराच्या वरती 5%, तर तो सुद्धा कमी होणार त्याच्यावरती. तर एकंदरीत त्या घरांना 15% अशी सूट भेटेल असं त्यांचं सांगणं होतं. तर आपण जर घेतलं तर वाशीची घरं बघा किंवा अजून कोणती घरं बघा. वाशीचं आपण एखादा एक्झाम्पल घेतो. वाशीची घरं आहेत ती काहीतरी 74 लाखाला होती. 74 लाखामधून आपण 10% कमी केलं की 7,40,000 झाले. Okay, so almost 68, 60, 66, 67 किंवा 66.20 ॲव्हरेज आपण 66 लाख पकडू शकतो. तर 66 लाखाला ते घर भेटेल. तर असंच सेम खारघरचं बघा, जे जे नोड्स आहेत त्या ठिकाणी ह्या ज्या किमती आहेत त्या स्लॅश होतील. तर ही एक चांगली गोष्ट आहे. पुढे काय प्रोसेस होतं, कशा होतात, काय गोष्टी होतात ते आपल्याला कळेल. तर त्याच्यानंतर आपण पुढे फर्दर अजून एक व्हिडिओज बनवूया. अजून चांगले व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील सिडकोच्या रिगार्डिंग करून. आणि या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण एकंदरीत सगळी जी प्रेस कॉन्फरन्स झाली, ज्या गोष्टी आपल्याला कळायला आहेत त्याच्यावरून आपण बनवतो आहे. ओके, जर तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि फर्दर जे 4508 घरांचे जे आहेत लॉटरी, त्याची जी डेडलाईन आहे ती 21 डिसेंबर आहे. तर ती गोष्टसुद्धा लक्षात ठेवा तुम्ही. त्या गोष्टीसाठी सुद्धा फोकस करून ठेवा ज्यांना ज्यांना तिकडे घरं घ्यायची आहेत त्यासाठी. आणि अजून असेच व्हिडिओ बनवण्यासाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपला सबस्क्रायबर बेस आहे तो व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब करत नाही. तर एकच विनंती आहे, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला पुढे चांगले अजून व्हिडिओ बघायला भेटतील. अजून चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहे. उद्या आपला अजून एक व्हिडिओ येणार आहे, BMCची लॉटरी डिक्लेअर झाली आज 4 वाजता, त्याच्या रिगार्डिंग.
की किती घरं, किती जणांना किती घरं लागली आणि किती राहिलेत, तो सुद्धा डेटा माझ्याकडे आहे. तर तो व्हिडिओ उद्या सकाळी येईल, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि ज्यांना कोणाला जे जे लोक सिडकोची वाट बघत होते त्यांना सगळ्यांना एक कॉंग्रॅच्युलेशन. 10% तर 10% प्राइसेस कमी झाल्यात, तर ही एक चांगली खुशखबर आहे. तर सगळ्यांना धन्यवाद आणि पुढचा जो प्रोसेस आहे तो आपल्याला समजेल, तो आपण शेअर करूया.